मित्रांनो नमस्कार, आणखी एक नवीन क्राईम स्टोरी आणलेली आहे. ही क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी आपल्याला सांगली इथं जावं लागेल. ही क्राईम स्टोरी ऑलरेडी मी तुम्हाला सांगितलेली आहे, पण मी तुम्हाला म्हणलं होतं जसे काय आणखी माहिती मिळेल मी तसं तसं ते सगळं काय सांगेल. चला तर आपण जाणून घेऊया. मी तुम्हाला एक स्टोरी सांगितली होती, कहाणी सांगितली होती. सांगलीमध्ये एक क्षुल्लक कारणावरनं अनिकेत नावाच्या पोराची हत्या करण्यात आली होती. तर ती हत्या क्षुल्लक कारणावरनं झाली होती, पण त्या तिथे त्याचं फुल प्लॅनिंग एक मर्डर झालं होतं. ते प्लॅनिंग कसं झालं, कुणी केलं, त्यांची नावं पण उघडण्यात आलेली आहेत. फक्त दोन जणांची नावं सांगण्यात आलेली आहेत, बाकीची नावं काही सांगण्यात आलेली नाही. चला तर तुम्हाला ती स्टोरी कशी सांगितली गेलेली आहे मी सुरुवातीपासून सांगतो. अनिकेत नावाचा एक मुलगा आहे, त्याचं पूर्ण नाव आहे अनिकेत तुकाराम हिप्परकर, वय वर्ष एकवीस, राहणारा जामूर नगर मंदिर इथं जामवाडी आहे, तिथं तो राहतोय आणि जामवाडी सांगलीमध्ये येतं, तिथं त्याचं पूर्ण ऍड्रेस आहे. तर ह्या खून बावीस ऑगस्टच्या रोजी झाला होता. क्षुल्लक कारणावरनं, कारण समोर आलं होतं की त्यांनी एका माणसाला एका एका अल्पवयीन पोराला कानाखाली मारली होती आणि ते पोरग त्या त्या खुन्नस धरून त्यांची हत्या केली होती. तर ही सगळी खोटी बातमी आहे. त्याला त्याच्या नात्यातल्या माणसाने मारलेले. त्याला पहिलं मी स्टोरी पूर्ण करतो की मी तुम्हाला स्टोरी काही सांगितली होती. तर तो एक आंतरराष्ट्रीय खेळाडू होता, कबड्डीपटू होता आणि त्याच टीम मध्ये ते पाच पोरं होते, सांगितलं होतं मी तुम्हाला. ते त्याला सतवायचे आणि त्या सतवल्यामुळे त्याने एक दिवस त्याला कानफडीत मारली. ह्याचाच राग धरून त्या माणसाने तेव्हा त्या अल्पवयीन पोरांनी एक फुल प्लॅनिंग मर्डर केलं आणि फुल प्लॅनिंग मर्डर करून त्याचा बावीस ऑगस्टला एक फुल प्लॅनिंग मर्डर केला आणि त्यांनी त्याच्या मागणीवर त्याच्या मागणं वार केले. आता त्यामध्ये पाच जण मी तुम्हाला सांगितले होते, पण त्या घटनेमध्ये सहा जण आहेत. सहा जणांमधले ते दोन मास्टर माइंड आहेत, त्यांचीच नावं सांगण्यात आली आहेत आलेली आहेत. त्यांची नावं आपण जाणून घेऊया. तर त्याचा अनिकेतचा हत्या कुणी केली, जे मास्टर माइंड आहेत त्यांचं त्यांची नाव जाणून घेऊया. त्यांचं नाव आहे मंगेश उर्फ अवधूत संजय आरे, वय सत्तावीस, राहणार मंग मंगरूबाई मंदिराजवळ जामवाडी सांगली इथं. दुसरा आहे जय राजू कलाम, वय वर्ष अठरा, राहणारा पटेल चौक सांगली, असं त्यांचं पूर्ण नाव आहे. तर ही पोरं ह्यांनी ह्यांनी प्लॅनिंग करून मर्डर केला. तर आता हे दोघांची नावं सांगण्यात आलेली आहेत, मंगेश आणि जय. ह्यांनी कसं काय प्लॅनिंग केलं, का केलं, कोणाच्या सांगण्यावर नाही केलं, आपण जाणून घेऊया. तर मंगेश आणि अनिकेत हे दोघं नात्यामधले भावकी लागतात. भावकी लागते का नाही लागत, पण ना त्यांचं दोघांचं एकमेकाचं नातं नक्की आहे. तर त्या नात्यामध्ये मंगेशचं एका पोरी प्रेम होतं आणि त्याच्यावर त्यांचा वाद झाला आणि त्या नात्यामध्ये अनिकेतचं लग्न किंवा अनिकेतचं पण त्याचा त्या पोरीवर जीव जडला असन आणि ह्यांच्यामध्ये त्यांचा वाद झाला होता. त्यांचा वाद खूप वाढत राहिला आणि दोघंही कबड्डीपटू खेळाडू होते, एकाच संघात खेळत होते, पण त्यांच्यामध्ये घुसफुस होती, म्हणजे एकमेकाचं पडत नव्हतं, इतकं त्यांची खुसफुस होती. आणि मी तुम्हाला पहिलं पण सांगितलं, आंतरराष्ट्रीय त्यांनी अवॉर्ड पण जिंकलेले, तेवढं त्यांचं नाव आलेलं नाही. पण ते खून कसं झाला तर आता त्याला सांगतो. तर बावीस ऑगस्ट दोन हजार तेवीसची संध्याकाळची रात्र आहे, त्यावेळेस नात्यांमध्ये कोणाचा वाढदिवस होता, त्यावेळेस त्यांची इतकी भांडणं झाली, बेदम भांडणं झाली की अनिकेतने त्याला मारलं आणि मारामारी झाली होती. आणि ह्याच्यात राग धरून मंगेशने आपला मित्र, त्याचा मित्र जय आहे, त्याला कॉन्टॅक्ट केला आणि त्यांनी सगळं सांगितलं की ह्याच्यापासून ह्याला आपल्याला ह्याच्यापासून आपल्याला सुटका पाहिजे आणि आपलं आयुष्य आपलं ह्यांनी माझी जिंदगी बरबाद करणार आहे, माझ्या ज्या ज्याच्यावर प्रेम आहे त्याच्यावर त्याची नजर आहे, असं तो म्हणत होता. असं करून आणखी चार जण त्यांनी हायर केले, ते त्यांची मित्रच होती, त्यांच्यामुळे त्यांनी फुल प्लॅनिंग मर्डर केलं. आणि संध्याकाळची रात्र दिवस आहे बावीस ऑगस्टचा, त्या रात्री त्यांनी फुल प्लॅनिंग, जो अनिकेत आहे तो जिम करायला चालला होता आणि मुरगाईचं मंदिर आहे तिथे तो दर्शनाला थांब तिथं तो दर्शनाला थांबला असेल किंवा त्याला थांबवलं असेल, असं काहीतरी झालं असेल. त्यानंतर तिथं थांबल्याच्या नंतर ती सहा जण आली आणि त्याच्या मागणं सपासप सपासप कोयत्याने वार केली. ती वार केल्याच्या नंतर ती तिथनं फरार झाली. त्यानंतर त्याला कसं पकडण्यात आलं आपण जाणून घेऊया. तर हे त्याला वार केल्याच्या नंतर त्याचा जागी जीव गेला. जीव गेल्याच्या नंतर तिथं लोक होते, ते सगळं बघितलं, त्याला हाताना त्याला कोयत्याने वार करताना तिथं लोकांनी बघितलं. त्या बघितल्याच्या नंतर सांगली पोलीस ठाण्यामध्ये कंप्लीट केली. कंप्लीट केल्याच्या नंतर तिथला मुख्य अधिकारी आहे, त्यांचं नाव आहे संजय मोरे, ते मेन अधि आपलं ते अधिकारी होते तिथले. त्यांना फोन करण्यात आल्याच्या नंतर ते घटनास्थळी पोहोचले. त्याच नंतर त्यांनी सूत्र हलवली, त्यांनी श्वान पथक बोलवलं. बरेच काही पथके असते, श्वान पथक असतं, ते यांत्रिक पथक असतं, ते मोबाईल आपलं मोबाईलला आपलं मोबाईलवर कॉन्टॅक्ट करतात आणि ते मोबाईल कसं कसं हायर करायचं, म्हणजे ते मोबाईल कुठं आहे, मोबाईलचं जे सिम कार्ड आहे ते कुठं ऍक्टिव्ह आहे तिथनं ते शोधून काढतात. असे पथक असतात. त्या पथकांना हायर केलं आणि जागेवर केस सॉल्व्ह केला. कसं तर श्वान पथक बोलवलं. श्वान पथकाने ज्या घटनास्थळी त्याला वार केले होते ते किती जण होते, कसे होते ते बघितलं. मित्रांनो, त्याला इतकं बेरहमीने मारलं होतं अनिकेतला तुम्ही, कारण ते कोयत्याचे वार इतके केले होते, कोयता मेन कोयता अडकले होते त्याच्या शरीरात आणि निघत होते, इतके ताकदीने वार केले होते. जे पळताना ते पळून गेले, पण त्यांच्या डोक्यामध्ये आणि कमरेमध्ये पोटामध्ये त्याने वार केले होते. बऱ्याच ठिकाणी कोयते अडकले तिथं आणि तिथनं ते पळून गेले. ते पळून एकाच्या नदीच्या किनारे जाऊन ते लपले होते. तर एक श्वान पथक होतं, त्या श्वान पथकाने तिथं त्यांचं पाठलाग केला. त्या पाठलाग केल्याच्या नंतर त्यांना पकडलं आणि काही लोक एका दुसऱ्या गावात जाऊन लपले होते, तिथे ते मोबाईल ट्रॅक करून त्यांना पकडण्यात आलं. ट्रॅक करून त्यांना पकडण्यात आल्याच्या नंतर मंगेशने, जो मास्टर माइंड मंगेश आहे, त्याला पकडण्यात आलं. मंगेश हा तिथं झाडामध्ये लपला होता एका नदीच्या किनाऱ्यात.
त्याला कॉन्टॅक्ट त्याला पकडल्याच्या नंतर पोलिसांनी डायरेक्ट त्याला पोलीस स्टेशनात नेलं. म्हणजे ते डेड बॉडी जे आहे त्याचा पंचनामा केला आणि त्याला पोस्टमॉर्टमला पाठवलं. त्याचं काय आता पोस्टमॉर्टमचं जे रिपोर्ट आहे ते नॉर्मल झाले, त्याला मर्डर केले, त्याचं हत्या केलेले म्हणून काय ते काय सांगितलं नाही. त्याला चौकशी करण्यामध्ये मंगेशला तिथं पोलीस स्टेशनमध्ये पोलीस ठाण्यामध्ये नेलं आणि विचारलं की हा खून कशासाठी केलाय, काय कारण काय कारण होतं, तू तुझ्या भावकीच आहे का, तू मी एकमेकांचे भावकीच आहे का असं विचारलं. कारण मंगेश आणि हे जरा त्यांचे नातेवाईक जे होते एकत्र दिसले त्यांना आणि त्याला विचारलं होतं की नेमकं काय तुमचं प्रकरण आहे, नीट सांगा. तेव्हा तो त्या म्हणला की तो आम्ही दोघं भावकीमधलेच आहेत आणि आमचं ते माझं एका मुलीवर प्रेम आहे माझ्या नात्यातल्या, त्या मुलीचं नाव समोर नाही आलेलं आणि त्यांच्यामुळेच आमचं दोघांचा वाद होत होते, भांडणं होत होते, म्हणून मी ह्याचा गेम केला, ह्याला ह्याला रस्त्यातनं काढलं असं त्याचं सांगणं होतं. रोज त्यांची वादावाद होत होती, मारामार मारामारी होत होती त्या पोरीमुळं आणि त्या पोरीमुळंच त्यांचं हे सगळं प्रकरण घडलं असं स्पष्ट झालेलं आहे. आणि मंगेश हा मास्टर माइंड होता पुणेचा आणि जो जय जे आहे त्याचं आडनाव कलम आहे, तो त्याचं वय अठराच्या खाली दाखवलं होतं, पण त्याचा आधार कार्ड आणण्यात आला, बरंच काही चौकशी करण्यात आलं. ते आल्याच्या नंतर पाच महिने झालेले, त्याचं वय अठरा पार झालेले म्हणून त्याला अटक केलं. नाही तर त्याला त्याच्या साईडला बसवलं होतं, त्याला पकडलं पकडलं होतं पण त्याला साईडला बसवलं कारण त्याचं वय कमी होतं. कारण सतराच्या सतरा वय असलेल्या लोकांना ते अल्पवय असतात, त्यांच्यावर गुन्हे दाखल नाही करत, त्यांना न्यायालय सोडून देतो मर्डर केला तरी पण. असं असल्यामुळे त्याचं पहिलं आधार कार्ड मागवलं, ते पाच सहा जणांना बाल सुद्धा घराला पाठवण्यात आलेले. पहिलं न्यायालयात नेलं, न्यायालयात बाल कोठडीत नेली, तिथं त्यांचा खाक्या दाखवला, त्यानंतर त्यांना बाल सुधार गृहामध्ये पाठवलेले. आता हे केस अशा प्रकारे सॉल्व्ह झालेले आहे. मित्रांनो, अनेकांनी आपला जीव गमावला. मी तुम्हाला पहिले पण माहिती सांगितली होती, क्षुल्लक वादातून जीव गेलेला आहे, आंतरराष्ट्रीय त्यांनी अवॉर्ड जिंकले होते. मित्रांनो, वादावाद होणं हे देखील क्षुल्लक आहे, प्रेमातून हे सगळं झालेलं आहे. एकाच पोरीमुळे ते भांडणं करत होते, ते आता त्यांच्या नातेवाईकामध्ये फाटाफाटी झालेली आहे. आता तुम्ही विचार करा की अशा छोट्या कारण जे पोरं करतात पण याच्यामुळे पूर्ण नातं फाटून गेलेले आहे. ते मंगेशने असं काम केलंय, तुम्ही विचार करा की दोघं एकाच कबड्डीपटूमध्ये म्हणजे एकाच पथकामध्ये होते, एकाच पथामध्ये होते आणि त्यांनी दोघांचं जमत नव्हतं, पण त्यांनी एकमेकांना कधी समजून घेतलं नाही, कारण का त्याच्या समोर आलेलं नाही. आता ह्यांच एका पोरग गेलेले, एक पोरग मेलेले, एक पोरग जेलमध्ये गेलेले. आता ती पोरगी आता तिचं लग्न होईल, तिच्यामुळे सगळं गेम झालेलं आहे. तर मला सांगायची गरज नाही, एका पोरीमुळे असं गेम झालेलं आहे तर सगळं ओपन बाहेर पडतात, नातेवाईकांना कळले तर त्या पोरीचा बाप तिला ठेवणार आहे का नाही, तिचं पटकन लग्न लावून टाकणार आणि पाठवून देणार, अशा असं अशी परिस्थिती आहे. तर त्या पोरीमुळे हे दोघं सगळं भांडणं झाली, ती तीच पोरगी आता हे दोघांना मिळली नाही. एक सामान्य बात आहे की त्या पोरीमुळे हे सगळं प्रकरण झालं, त्यापैकी बसून ते बोलले असते तर हे प्रकरण एवढं घडलं नसतं. मित्रांनो, स्टोरी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि स्टोरीला जास्तीत जास्त शेअर करा. पोरीच्या नादामध्ये जीव गेलेला आहे, मी जरा ते सांगितलं होतं, ती जरा आपलं लवकरच ती बातमी आली होती आणि ती लवकर मी सांगितलं होतं. तर अशा प्रकारे ही घटना घडलेली आहे. तर ही पण घटना क्षुल्लक कारणाच आहे. वाद होतं, रोज भांडणं होत होती, पुरीचं प्रकरण होतं. पुरीचं प्रकरणावरनं पण मॅटर सॉल्व्ह केलं जातं, बसून बोलले जातात, पण हे जरा प्रकरण वेगळंच होतं. मित्रांनो, तुमचं तुम्हाला ह्या बाबतीत काय म्हणायचं काय नाही हे कमेंटमध्ये नक्की सांगा. मी पुन्हा भेटायला येईन. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी वारंवार म्हणतो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. मी पुन्हा भेटायला येईन. नमस्कार.